नमस्कार, मी सराफ सुवर्णकार संरक्षण समिती उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष गणेश टाक.
नमस्कार.
आपली समिती स्थापन झाली केवळ आणि केवळ गोर गरिबाला न्याय, आपल्या सराफ सुवर्णकार संरक्षण समितीला न्याय मिळावा ह्या उद्दिष्टाने. सुरुवात करताना सुरुवात फक्त दोघांनीच केली. Umesh Burhade अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष व आपले कार्याध्यक्ष ॲडव्होकेट विशालजी वेदपाठक, या दोघांनी मिळून ह्या समितीची सुरुवात केली. त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू एक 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 जण ह्यात ॲड होत गेले. त्याच पद्धतीने मी पण ह्याच्यामध्ये सामील झालो. कसं आहे की आपण व्यवसाय करतो फक्त आणि फक्त पैसे कमवणे, ह्याच्या व्यतिरिक्त कुणाचं काही उद्दिष्ट नसतं. कॉम्पिटिशन करणं, समोरच्याचा माल आलाय त्याला नाव ठेवायचं, आपला कसा उत्पन्न वाढेल ह्याचा विचार करतो. आपण कधी विचारच केला नाही की आपल्याला पुढे ज्या अडचणी आहेत त्याचं काय करायचं. ह्या गोष्टीचा विचार करून समितीची स्थापना झाली. यामध्ये आम्ही बऱ्याचशा घटना बघितल्या की काही कारण नाही हो, फक्त साहेबांनी यायचं, गाडी आणायची, मार्केटमध्ये फिरवायची, मार्केटमध्ये फिरवली गाडी की सगळ्या आपल्या सोनार समाजाला दहशत, आता कोणाचा नंबर आला, सगळ्यांना टेन्शन, आता कोणाचा नंबर आला. बरं, गाडी तिथं डायरेक्ट येत नाही, पूर्ण मार्केटमध्ये फिरली जाते अगोदर, रेकी केली जाते पूर्णपणे की आता उचलायचं कोणाला, त्यांचा विचार.
बरोबर. हं.
आणि आपला विचार काय, आता कोणाचा नंबर आला, कोणाकडे गाडी येते. मग ह्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी काय करायचं, लगेच शटर डाऊन करायचं की मार्केट सोडायचं. अहो कशासाठी? आपण टॅक्स भरून व्यवसाय करतोय, आपण सरकारला टॅक्स देतोय, आपल्यामुळे त्यांचा पगार होतोय, आपण ग्राहकाची सेवा करतोय उत्तम पद्धतीने. कुणाला काय असलं नसलं दोन पाच रुपये राहिले तरी आपण ते ऍडजस्ट करतोय.
हा इकडे पुढे एक.
की आपण असं म्हणत नाही की एक ना एक रुपये. मोठ्या दुकानदारीचा बघा तुम्ही काय होतं, तुम्ही एक रुपया सुद्धा वरचा घेतला जातो, तिथं गाडी येत नाही. आणि गाडी येते कुणाकडं, जो छोटे छोटे व्यापारी आहेत की त्यांना त्यातलं काही माहिती नाही, अशाच लोकांकडे गाडी येते. त्याच्यासाठी आपण अपुरं कुठं पडतो, अपुरं इथंच पडतो आपण की आपल्याला कायद्याचं ज्ञान नाही. त्यांनी गाडी आली की त्यांनी डायरेक्ट यायचं आतमध्ये की आरोपी आणायचा की कोण आहे रे, त्यांना लगेच सांगायचं का हे साहेब.
तो काय म्हणतो, साहेब मी ह्यांना ओळखतच नाही ना. बरं, ओळखत नाही का? हे घ्या त्याला आतमध्ये पोलीस स्टेशनला बघू तू कसा ओळखत नाही. काय कारण आहे? काहीच कारण नाही ना. तो व्यवसाय त्याचा हिशोबाने करतोय, तो सांगतोय की मी साहेब ओळखत नाही, तरी पण ते म्हणते त्याला पोलीस स्टेशनला घ्या, तिथं गेल्यावर कळल. हॅलो, तिथं गेल्यावर कळल की हा घेतोय का नाही घेतलंय मध्ये. हा, पण तो सांगतो ना ओरडून की साहेब मी नाही घेतलेलं, ह्याचा माझा काहीही संबंध नाहीये. त्याच्यावर विश्वास त्या साहेबांचा नसतो. साहेबांचा विश्वास कुणावर असतो? चोरावर. बरोबर. म्हणजे आपण किती ओरडून सांगतो ह्याच्याशी काही संबंध आहे का? काही संबंध नाही. अहो आपण टॅक्स भरतो, त्यांचा पगार आपल्याकडनं जातो, तरी बी त्यांचा भरोसा आपल्यावर नाही, त्यांचा भरोसा फक्त चोरावर. का? तर काहीतरी मिळतंय ना. सोनारकडनं काय मिळणार? सोनार जर किती ओरडून सांगितलं तर काय देणार चोरावर? काहीच देणार नाही. त्याच्यामुळं काय आहे की आपली समितीनं त्या सगळ्या गोष्टी, बारीक बारीक गोष्टीचा विचार केला आणि याच्यावर समितीची स्थापना झाली. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की मार्केटमध्ये आपल्या गाड्या यायच्या कमी झाल्या. जशी जशी समितीनं याच्यामध्ये भाग घेतला तशा तशा गाड्या यायच्या कमी झाल्या. विचार करू लागले ते सुद्धा की बाबा आता करायचं काय. बऱ्याचशा ठिकाणी आम्ही गेलो ना तर तुम्हाला सांगतो ना, त्यांना फक्त डॉक्युमेंट जरी मागितले ना, साहेब तुम्ही म्हणताय ना आमच्या लोकांनी घेतलं, ठीक आहे ना, त्याच्यावर गुन्हा तर दाखल झाला असेल ना, त्याला तुम्ही अटक तर केली असेल ना, काहीतरी द्या ना आम्हाला. त्यांच्याकडे काहीच नसतं हो द्यायला. हे फक्त म्हणतात हा तो का उगाच घेतो का, तुझंच नाव बरं घेतलं अख्ख्या मार्केटमध्ये पन्नास दुकान आहे, मग तुझंच नाव कसं घेतलं? काय बोलता येतं? काहीच बोलता येत नाही. बरं, ह्याच्यातून काय होतं की आपण जास्तीत जास्त काय करतो की गावातला एखादा आपला कोणतरी नेता वगैरे पुढारी असतो, त्यांना आपण ते सांगतो, बाबा साहेब बघा जरा आता, कारण की कसं आहे की आमच्या काही दोष नाही हो, आम्ही काहीच घेतलेलं नाही, आम्ही आमचं थोडक्यात थोडक्यात करतो, थोड्यातच भागतोय. पण त्यांना ती पटत नाही. त्यांनी बी काय म्हणायचं, तू असा कसा म्हणतोय, तू सांग ना मला, ही तर किती दुकान आहे गावामध्ये, तू तुझ्याकडेच कसं काय आले, म्हणजे काहीतरी असेल ना, बरं असू दे, काय काय असेल ना मी बघतो. मग साहेबासंग यांचं बोलणं होतं. मग साहेबासंग बोलणं झालं की ह्यांनी ठरलेलं असतं की एक दहा तोळे पाच तोळे काहीतरी रक्कम, आणि मग काय होतं, दहा तोळे पाच तोळे रक्कम ठरलेली असते, मग ते सांगतात एवढं एवढं आहे. मग तो सांगतो बाबा की ते तर सांगतात दहा तोळे तुझ्याकडे घेणे, पण जाऊ दे, ह्याच्यात लफड्यात पडू नको, पोलीस स्टेशन चांगलं नाही, ह्याच्यात लय त्रास होतो, लय लोकांचे घरं बरबाद झाले, त्याच्यापेक्षा असं कर मी काहीतरी बोलतो आणि मिटून टाकू.
अहो हिथंच खरी गेम असते. मिटून टाकू म्हणजे काय, आपण न घेता द्यायचं. बरं, आपण आपल्या लेकरा बाळाने जर कोणी बाया पोराने आपल्या घरच्यांनी जर मागितले दोनशे रुपये मला द्या, ही वस्तू आणायची किंवा द्या, तर आपण काय म्हणतो, कशाला पाहिजे तुला, हे तर एकतर धंदा नाही पाणी नाही, तुला कुठं दोनशे रुपये देणार मी? हा, आणि हे गाडी आली की आपण ह्यांना शंभर ग्रॅम द्यायला तयार असतो, म्हणजे आज जवळजवळ दहा लाख रुपये. तिथे विचार करतो का आपण? नाही विचार करत. कारण की काय होतं की आपल्याला कायद्याचं ज्ञान नसतं, त्याच्यामुळे आपण घाबरतो. त्यात आपल्या गावामध्ये जे कोणी असतात मध्यस्थी, ते अजून घाबरतात की तुम्ही यांच्या नादी लागू नका, हे चांगलं नाही, हे तुम्हाला जड जाईल, तुम्हाला व्यवसाय करता येणार नाही. पण हे होतं उलट. कायदा काय सांगतो की तुम्ही जर काय केलेलं नाही तर घाबरता कशासाठी? आत्मरक्षण करणं आपलं स्वतःची तर कर्तव्यकारी आहे का नाही? आपण आपलं स्वतःचं आणि आपल्या कुटुंबाचं रक्षण करणं हे आपले कर्तव्यकारी आहे. बरं, जी गोष्ट आपण केली नाही त्याला बळी का पडायचं? काहीच कारण येत नाही ना बळी पडायचं. सरळ सरळ आहे, आपण जी गोष्ट केली नाही त्याला सरळ एका ठिकाणी आपलं राहणं गरजेचं आहे. आमचा ह्याच्याशी काही संबंध नाही साहेब, तुम्हाला कुठं काय करायचे ते करा, आमचा काही संबंध नाही, तुम्हाला काय करायचे ते करा. तर समोरच्या माणसं विचार करतात ना दहा वेळा, आता ह्याच्याकडनं काही मिळत नाही, मग घ्यायचा का नको, या गोष्टीवर मी विचार होतो. पण जर आपल्या समोर आपल्या सोबत आपले जर मार्केटचे लोक असतील तर आपल्याला त्रास होत नाही. याला म्हणजे एकीचं बळ. एकत्र येणं हे का गरजेचं असतं हे मला तुम्हाला काही सांगायची गरज नाही, तुम्ही तो अनुभवलेला आहे. काय कितीही मोठं संकट येऊ द्या, एक काठी तुटू शकते, दहा काट्या नाही तुटणार. त्याच्यामुळं कसं आहे की राहताना कधी बी एकीनं राहावं. काय असेल आपले वाद आपल्या ठेवावे, पण वेळ आली आडी अडचण आली तर आपण कधी बी एकामेकासाठी धावून जावं की तो लहान आहे तो मोठा आहे ह्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, तो आपला बांधव आहे. आज आपल्या भावाला जर अडचण आली तर आपण पळणार नाहीत का? मग आपला जर व्यवसाय वाचवायचा असेल तर आपल्याला आपला व्यवसाय हा बांधव म्हणून जर चाललो तरच आपला व्यवसाय वाचल. जर आपण कॉम्पिटिशनच्या नादामध्ये एकाला संपवण्यात संपवण्यात गेलो तर पूर्ण मार्केट संपायला वेळ लागत नाही, एवढं लक्षात राहू द्या. कारण की कायदा सुव्यवस्था आपल्यासाठी आहे. लोक तुम्हाला सांगतो, भरपूर लोक सांगताना चारशे अकरा हा तीनशे सतरामध्ये कन्वर्ट झाला, बी एन एस तीनशे सतरा. काय तर त्याच्यामध्ये काय होतंय की लोक सांगतात आजपर्यंत जेवढ्या बी संघटना झाल्या जेवढे लोक सांगते की चारशे अकरा हा आपल्यासाठी घातक आहे, ह्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो, आपल्याला हा बरखास्त करायचा आहे. ह्याच्यामुळे मोठे मोठे आंदोलन बी झाले बाबूजी की चारशे अकरा हा बंद झाला पाहिजे काय. पण खरं जर विचार करायला गेला तर तो आपल्यासाठी संरक्षणासाठी काढलेला कायदा आहे, फक्त त्याची आपल्याला माहिती नाही. जी एस ओ पी आलेली आहे आपली, हे सुद्धा एस ओ पीमध्ये चार तीनशे सतराबद्दल आपल्या संरक्षणासाठीच दिलेलं आहे.
त्याच्यामुळं कसं आहे की आपण आपले सगळे एकत्र राहणं गरजेचं आहे आणि कायद्याच्या मार्गाने जाणं गरजेचं आहे. जर एखाद दिवस असा काही गुन्हा घडला किंवा काही झालं किंवा डिपार्टमेंट आलं तर त्याला आपण आपल्या कायद्याच्या हिशोबाने आपण बोलू शकतो की साहेब आम्हाला द्या, काय असेल आमच्याकडे तर बघू आणि तुम्हाला दोन चार दिवसात आम्ही कळवतो. जर समजा आमच्याकडनं नजर चुकीने घेण्यात आला असेल, मी म्हणत नाही की बाबा आपण घेतच नाही. समजा एखादा मध्यस्थी येतो, एखाद्या चोराने एखाद्या मध्यस्थीला दिलेलं असतं आणि तो आपल्या ओळखीचा आपल्या गावातला माणूस असतो म्हणून आपण तो एक दोन पाच ग्रॅमची वस्तू घेतो, तो झाला नजर चुकीने व्यवहार. बरं, त्याच्यामध्ये काय आपण निम्म्याला निम्म तर घेत नाही, जी काय असेल लिगलच्या हिशोबाने दोन पाच रुपये कमवूनच घेतो. तो जर आपण पावतीच्या हिशोबानं जर केला तर तो लिगल व्यवहार झाला आणि तो जर न पावती न देता केला तर तो अनलिगल झाला. बरं, पावती जर काढली तर त्याला थोडा जी एस टी, त्याला टॅक्स नाही ना, मग पावती काढायला काय अडचण आहे? काहीच अडचण नाही. मग पावती केली पाहिजे आपण. जर त्या हिशोबाने केला तर समितीला बी कार्य करायला खूप मदत होते. आणि कायद्यानं चालल्यानंतर काय होतं ते आपल्या समोरचाच किस्सा आहे, आपल्या काय जास्त सांगायची मला गरज नाही. एवढं बोलून मी माझं संपवतो.